अजितदादांवर तर स्वतः पंतप्रधानांनी 70,000 कोटींचा आरोप केला होता, तर त्याचं काय झालं? ते वॉशिंग मशीनमध्ये पांढरे झालं असं म्हटलं.
नाही, आता जितेंद्र आव्हाडांना दोन गोष्टी सांभाळाव्या लागतील. महाराष्ट्रामधल्या जनतेची चिंता करण्यापेक्षा त्यांच्या मतदारसंघामध्ये जे मतदार आहेत त्यांना जे काय आवडतं त्या पद्धतीने त्यांची बोलण्याची संस्कृती आज जितेंद्र आव्हाडांची दिसते. आणि ज्या अजितदादांवर वारंवार याच्यापूर्वी पण, आता पण आणि इथून पुढच्या काळात पण सातत्याने आरोप होणार आहेत, पण त्या आरोपांचं खंडन करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे सक्षम आहे. ज्याला वाटेल त्याने चौकशी यापूर्वी केलेली आहे आणि ज्याला ज्याला वाटत असेल त्याने सुद्धा ती चौकशी भविष्यात सुद्धा केली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते अजितदादा यांच्यावरती आज तारखेला कुठलाही डाग राहिलेला नाही.